परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक बासष्ट. कुमारी बाळी व शामी कराड यांना पत्र. श्रीराम Samartha. चिरंजीव बाळीस आशीर्वाद. बाळ, आतुरतेने मन जितके एकाग्र होईल, जितका सारखा निजिध्यास लागेल, तितके अनुष्ठान शीघ्र फलदायी होते. मौनादी नियमाने आतुरता वाढते, पुन्हा पुन्हा मन ध्येयाकार होते. आरोग्य सांभाळून बाह्य नियम जास्ती ठेवले तितके उत्तम. नियमात कोणाच्याही कारणामुळे थोडासुद्धा विस्कळीतपणा येऊ देऊ नये. कोणाचेही व्यवधान मनाला नसलेले उत्तम. ध्येयावरच लक्ष सदोदित स्थिर ठेवावे. मनाला कुणीकडचीही ओढ असू नये. कोणावरही थोडे प्रेम जास्त ठेवले की मन तिथेच ध्येय जोडून पुन्हा पुन्हा जाऊ लागते. बारके छिद्रही पात्र रिकामे करते हे लक्षात असावे. तेरा दिवसांचे अनुष्ठान जितके कडक होईल तितके उत्तम. तुझे अनुष्ठानच तुझ्या प्रश्नांची उत्तरे देण्यास समर्थ होणार आहे हे जाणून दक्षता बाळग. संधी दवडू नकोस. श्री समाधीतून आलेले दुसरे कोण? श्री Samartha च. अहो, या मुलीचे मौन आहे ना, असा प्रश्न ज्या अर्थी त्यांनी केला त्या अर्थी तुझे मौनव्रत नीट पाळले जात नाही. अनुषंगाने सर्वच अनुष्ठान व्हावयाला पाहिजे तसे होत नाही असेच सूचित होते. कोणाशीही चुकून देखील बोलू नकोस. नियम कडक रीतीने पाळ. सारखे मन तदाकार ठेव. मनाच्या एकाग्रतेत व आतुरतेत सर्व काही आहे. एवढे जितके जास्त असेल तितक्या शीघ्रातिशीघ्र काळात दृष्टांत होतो. देवाची कृपाही होते. जास्ती अंधप्रेम ठेवणाऱ्यांच्या सान्निध्यात कडक अनुष्ठान होत नाही. अशा मंडळीतही कडक आचरण ठेवले म्हणजे साध्य होते, नाहीतर शक्य होत नाही. किती कडक अनुष्ठान असले तरी नियमित खानपान पोषक होईल ते ठेवावे. आरोग्याकडे दृष्टी ठेवावी. मन सदोदित प्रसन्न असावे. उत्साह दिवसेंदिवस वाढतच असावा. हृदयात शांततेचे वातावरण असावे.
मन पवित्र राहावे, सारखा आनंद तेवत असावा, विश्वास दृढावतच जावा, प्रेमाचा अविच्छिन्न प्रवाह उपासनेच्या दिव्य मूर्तीकडे सारखा वाहत असावा, इतर सर्वांचे विस्मरण व्हावे. ज्यांना ज्यांना लिहिलेली पत्रे आहेत ती त्यांनी त्यांनी बाळगून ठेवावीत, ती त्यांची संपत्ती आहे. श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.